आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना समजला जातो. शंकराची उपासना सेवा करण्यासाठी हा महिना खूप जास्त पवित्र असतो. जेवढी तुम्ही जास्त सेवा या महिन्यामध्ये शंकरांची कराल तेवढे तुमच्या आयुष्यातील अडचणी संकटे दूर होतात असं म्हटलं जातं. पण बघा, शिवपूजनामध्ये काही वस्तूंचं खूप असं महत्त्व आहे. त्यामुळे या पवित्र श्रावण महिन्यामध्ये तुम्ही रोज शक्य असेल तर या वस्तू शिवलिंगावरती अर्पण करा किंवा रोज शक्य नसेल तर श्रावणातील प्रत्येक सोमवारी तरी या वस्तू ज्या आहेत तुम्ही अवश्य अर्पण करायचा प्रयत्न करायचा आहे. मी असं म्हणणार नाही की सगळ्याच वस्तू तुम्ही अर्पण कराव्यात, पण यातील जमतील तेवढ्या वस्तू तरी तुम्ही अवश्य श्रावणामध्ये कुठल्याही दिवशी शिवलिंगावरती अर्पण करा किंवा श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी या वस्तू तुम्ही अर्पण करा. आता बघा, जर तुम्हाला या वस्तू मंदिरामध्ये जाऊन अर्पण करणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही मंदिरामध्ये जाऊन या वस्तू शिवलिंगावरती अर्पण करा. मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर घरातील शिवलिंगावर देखील तुम्ही या वस्तू अर्पण करू शकता. तर बघा, या वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी संकटे दूर होतात. आपल्याला आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळते. इतक्या या प्रभावी वस्तू आहेत. त्यामुळे अवश्य तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी शिवलिंगावरती या वस्तू अर्पण करायच्यात. बघा, श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा पवित्र समजला जातो आणि प्रत्येक वस्तूचं महत्त्व हे खूप वेगळं आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, भरभराट यामुळे येते. त्यामुळे बघा, या वस्तू आवर्जून आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायच्यात. तर त्यातील पहिली वस्तू बघूया. तर पहिली वस्तू आहे भस्म, जी शंकराला अतिशय प्रिय आहे. भस्म जे आहे ते शिवपूजनामध्ये आपल्याला घ्यायचं असतं आणि बघा, अशा प्रकारे हे भस्म जे आहे ते आपल्याला शिवलिंगाला लावायचं आहे. असं म्हटलं जातं, माता पार्वती सती स्वरूपामध्ये भस्म झालेल्या होत्या आणि त्या दिवसापासून जे शंकर आहेत ते आपल्या कपाळी भस्म लावतात. बघा, त्यामुळे भस्म जो आहे तो शिवपूजनामध्ये खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये सोमवारी किंवा रोज अशा प्रकारे भस्म जो आहे तो शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. भस्म लावल्यामुळे आपल्याला कुठल्याच गोष्टीची भीती राहत नाही, कुठल्याच गोष्टीमध्ये आपल्याला अपयश मिळत नाही. त्यामुळे बघा, अशा प्रकारे भस्म आपल्याला शिवलिंगावरती लावायचा आहे किंवा अर्पण करायचं आहे. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे रुईचे जे फूल आहे ते आपल्याला शिवपिंडीवरती आवर्जून अर्पण करायचे आहे. हे फूल अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराट येण्यास मदत होते.
पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे मध. बघा, शिवलिंगावरती अवश्य तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये मध हा अर्पण केला पाहिजे आपल्या नात्यामध्ये गोडवा राहण्यासाठी, त्याचबरोबर आपले मान सन्मान वाढण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे हा मध जो आहे तो अवश्य शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे बेलाचे पान. बघा, दुसरं काहीही शिवपूजनामध्ये नसलं तरी चालेल, पण बेलाचे पान आपल्याला आवर्जून शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे शिवपूजन हे बेलाच्या पानाशिवाय अपूर्ण आहे आणि ते तीन पानांचं बेलपत्र आपल्याला अर्पण करायचे. तुम्ही या पवित्र श्रावण महिन्यामध्ये चांदीचं बेलपत्र घेऊन ते देखील शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. हे देखील अत्यंत पवित्र समजलं जातं. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे तूप. बघा, अवश्य तुम्ही शिवलिंगावरती तुपाचा अभिषेक करा. यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक विघ्न दूर होतात, प्रत्येक कामामध्ये आपलं आपल्याला यश मिळतं आणि त्याचबरोबर प्रत्येक काम आपलं सुरळीत होतं. त्यामुळे बघा, असा तुपाचा अभिषेक किंवा थोडंसं एक चमचाभर जरी तूप तुम्ही अर्पण केलं शिवलिंगावर तरी चालेल. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे गाईचं दूध. अवश्य शिवलिंगावरती दुधाचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. हे जे दूध आहे ते गरम नसावं, तर कच्चं थंड दूध आपल्याला शिवलिंगावरती नेहमी अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक खूप चांगले बदल घडतात आणि आपल्यावरती शंकराची कृपा राहते. त्यामुळे अवश्य असं कच्चं दूध हे शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे कण्हेराचं फूल. कण्हेराचं फूल देखील शंभू शंकरांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही अवश्य हे कण्हेराचं फूल जे आहे ते शिवपिंडीवरती अर्पण करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर धोत्र्याचं फूल आणि जे धोत्र्याचं फळ असतं ते देखील आपल्याला शिवपिंडीवरती अवश्य अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, दैन्य सर्व काही दूर होतं आणि आपली आर्थिक परिस्थिती खूप चांगली होते. त्यामुळे बघा, आपल्याला शिवपिंडीवरती धोत्र्याचं फळ किंवा फूल हे अवश्य अर्पण करायचं आहे. आता बघा, पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही सोमवारी किंवा कुठल्याही दिवशी प्रदोष समयात म्हणजे साडेपाच ते साडेसात या वेळेमध्ये जवळच्या शिवालयामध्ये जाऊन, शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे शिवपिंडीपाशी अवश्य एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही ती पणती न्या किंवा कणकेचा दिवा न्या, पण अवश्य तुम्ही या महिन्यामध्ये असा हा दिवा शिवलिंगाजवळ लावायचा आहे आणि गाईच्या शुद्ध तुपाचाच हा दिवा असावा याची तुम्ही काळजी घ्या. बघा, असा दिवा जर तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये शिवपिंडीजवळ लावला तर आपल्या आयुष्यामध्ये कुठलंही दुःख, अडचण ही नावालाही उरत नाही, एवढा याचा प्रभाव आहे. त्यामुळे या सांगितलेल्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा.
श्रावण महिन्याचं अत्यंत महत्त्व आहे आणि श्रावणामध्ये या वस्तू शिवलिंगावरती अर्पण करण्याचंही खूप जास्त महत्त्व असतं. यामुळे नक्कीच आपल्याला पुण्यफळ मिळतं आणि शिवपूजनाचं देखील फळ प्राप्त होत असतं. त्यामुळे बघा, आवर्जून यातील जमतील तेवढ्या वस्तू तरी या श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. तुम्ही स्वतः अनुभव बघाल, यामुळे आपल्या अनेक अडचणी दूर होतात, आपल्याला कामांमध्ये यश मिळतं, संकट दूर होतात, संकट येणार असतील तर ते टळतात, संपत्तीमध्ये वाढ होते, माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये अखंड राहतो आणि आपली इच्छा पूर्ती होण्यास मदत होते. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे या वस्तू कोणत्या आहेत ज्या आपण शिवलिंगावरती अर्पण आवर्जून केल्या पाहिजे श्रावण महिन्यात, त्या सर्वांना कळतील.